चिंतनभाई पटेल यांच्या प्रचाराचा धार्मिक विधीनिशी शुभारंभ, वरवाडेतील जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी शिरपूर वरवाडे नगर परिषद निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार, उद्योगपती व माजी नगरसेवक तसेच भाजपाचे शहर अध्यक्ष आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चिंतनभाई अमरीशभाई पटेल यांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला. सकाळी साडेआठ वाजता त्यांनी कुलस्वामिनी आई म्हाळसादेवी यांच्या चरणी नारळ वाढवून धार्मिक विधींनी प्रचार मोहीम सुरू केली. यानंतर नर्मदेश्वर महादेव, संत सावता महाराज, विठोबा रखुमाई व मारुती रायांचे दर्शन घेऊन नारळ वाढविण्यात आले. पुढे क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर चिंतनभाई पटेल यांनी नगरसेवक इच्छुक सहकारी उमेदवारांसह वरवाडे येथील अर्जुन आबानगर, महात्मा फुले पुतळा परिसर, पतली गल्ली, महादेव मंदिर परिसर आणि वरचे गाव या भागांमध्ये घराघरात जाऊन मतदारांच्या भेटीगाठी घेत आशीर्वाद मागितले. ढोलताशांच्या गजरात प्रचार रॅलीची सुरुवात होताच गावकऱ्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अनेक ठिकाणी चिंतनभाईंचे औक्षण, सत्कार आणि गोडधोड भरवून स्वागत करण्यात आले. चिंतनभाई आगे बढो, हम तुम्हारे साथ है या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला होता. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Majha Khandesh news bureau, Shirpur.
आपल्या शिरपूर शहरातील पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस संदर्भात आपल्या शिरपूर वरवाडे नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी त्याचप्रमाणे वार्ड क्रमांक चौदा आणि वार्ड क्रमांक तेरा या पदासाठी या ठिकाणी उमेदवार उपस्थित आहेत. आज बारा, तेरा, चौदा आज या प्रचाराचा शुभारंभ आपल्या वरवाडे येथील कुलस्वामी म्हाळसादेवी मंदिराच्या प्रांगणात या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या प्रकारे प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मी म्हाळसादेवी मंदिर ट्रस्टच्या वतीने एक आवाहन करतो, या ठिकाणी सांगतो की म्हाळसादेवी मंदिराच्या मातोश्रीच्या चरणस्पर्श होऊन या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे आपले लोकप्रिय उमेदवार माननीय चिंतनभाई अमरीशभाई पटेल हे हजारोच्या संख्येने या ठिकाणी मताधिक्याने उपस्थित राहून त्या ठिकाणी मताने निवडतील असा निर्धार पक्का करूया. आणि त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत असलेले नगरसेवक, नगरसेविका हेही प्रचंड मताने निवडतील हा निर्धार आपण पक्का करूया. या ठिकाणी असा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सावता.
चिंतन भाई तुम आगे बढ़ो, चिंतन भाई तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है.